तर आज आपण विद्यार्थ्यांना एक ते शंभरपर्यंत संख्यांची ओळख आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी एक खेळ घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण काही एक ते शंभरपर्यंत काही संख्या ठेवलेल्या आहेत. ठीक आहे. आता जे संख्या तुम्हाला सांगितल्या जाईल ते तुम्हाला त्या त्या ठिकाणी शोधायचे आहेत आणि शोधल्यानंतर ते दाखवायचे आहेत. ठीक आहे. जे जास्त कार्ड जमा करतील ते या ठिकाणी जिंकणार आहेत. आहे की नाही खेळ मजेदार? समजलं तुम्हाला? तयार आहात तुम्ही? हां. बावन्न. बावन्न ही संख्या शोधायची आहेत आणि बावन्न किती आहे? कितीवर किती बावन्न? पाचावर दोन बावन्न. त्यानंतर अठ्ठावीस. अठ्ठावीस सापडले. अठ्ठावीस कितीवर किती अठ्ठावीस? दोनावर. तुला पण सापडली? किती आहे ते? दोनावर आठ पंचेचाळीस. किती आहे ते? चार आठ पाच पंचेचाळीस. हां, पुन्हा सापडला. Very good. हां, अडोतीस. कितीवर किती? तीनावर आठ अडोतीस. दोन. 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 अथर्वला सापडला आणि परीला सुद्धा दोन सापडला. काही संख्या दोन दोन सुद्धा असू शकतात, आहे की नाही? यामध्ये काही संख्या दोन सुद्धा दिलेल्या आहेत. चार. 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 हां. बावीस. बावीस. तुला सुद्धा बावीस सापडला आहे. ठीक आहे. एक. किती आहे? एक. अंजलीला सापडला एक. ते जवळ होता ना. हां. पासष्ट.
सहा पाच पासष्ट.
सहावर पाच पासष्ट. चौवेचाळीस. चौवेचाळीस. हां, चौवेचाळीस. पंचवीस.
दोन हजार पाच.
दोन हजार पाच पंचवीस. हां. चौसष्ट.
सहा.
सहावर चार चौसष्ट. चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशी. हां, चौऱ्याऐंशी. सत्तावीस. बरोबर. सत्तावन्न. किती आहे ते? सत्याहत्तर. चुकला एक. तुझ्या जवळचा एक टाका आता अंदर. सत्तावन्न बरोबर. कितीवर किती आहे सत्तावन्न? पाचावर. आता पाचावर सात म्हणजे त्यातला एकक कोणता आहे? आता एकक कोणता आहे त्यातला एकक? आणि दशक कोणता आहे? आता पाच दशक. पाच दशक म्हणजे किती? एक दशक म्हणजे किती? दहा. आणि पाच दशक म्हणजे पन्नास आहे ना? हम्म.